डेली SIPs जास्त करून कोणाला उपयुक्त आहेत, तर ज्यांच्याकडे रेग्युलर इन्कम देखील आहे. व्यवसाय म्हटला की रिस्क आली, या रिस्कला मॅनेज करण्यासाठी इमर्जन्सी फंड असायला हवे. त्यासाठी दिवसाला एक 500 रुपयाची डेली SIP जरी आपण लावून दिली तरी काही वर्षामध्ये आपल्याकडे हा 8 ते 9 लाखाचा इमर्जन्सी फंड देखील आपल्या नकळत तयार होऊन जातो. ज्यांचं व्यावसायिक उत्पन्न असेल अशांनी जर या डेली SIPचा देखील वापर केला तरी हे खूप ॲडव्हान्टेजियस असू शकतं, आपल्याला खूप मोठा त्यामधनं लाभ मिळू शकतो. मित्रांनो, SIP बद्दल अनेकांना उत्सुकता असते. आता यात सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनमध्ये मंथली SIP बद्दल सगळ्यांना माहिती आहे, पण अशाच स्वरूपात आपण डेली SIP देखील करू शकतो. आता ही डेली SIP काय प्रकारे बरं, तर रोज होत असलेली सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट, म्हणजे ज्यामध्ये अगदी आपण 100 रुपये, 300 रुपये, 500 रुपये अशी जी काही रक्कम ठरवून ठेवलेली असेल तेवढी रक्कम दर दिवसाला आपल्या बँक अकाउंटमधनं म्युच्युअल फंडामध्ये जात राहील. यामधनं एक सगळ्यात मोठं ॲव्हरेजिंग बेनिफिट आपल्याला मिळत असतं, ते म्हणजे दिवसाला आपलं ॲव्हरेजिंग होत जाईल. जसं मार्केट रोज फ्लक्च्युएट होत असतं, वर खाली वर खाली, तुम्हाला अर्धा टक्का पाव टक्का वर किंवा खालती मार्केट दिसत असतं. रोज जर तुमची इन्व्हेस्टमेंट होत असेल तर मार्केटच्या पूर्ण वर्षभरामध्ये जो नॅवचा प्रवास झालेला आहे त्याचं पूर्ण वर्षभराचं ॲव्हरेजिंग ऑन डेली बेसिस होत तुमच्या इन्व्हेस्टमेंट होत जातात आणि हा तुमच्या पोर्टफोलिओला एक लाँग टर्ममध्ये खूप अतिशय चांगला बेस देणाऱ्या इन्व्हेस्टमेंट ठरतात. आता या डेली SIPs जास्त करून कोणाला उपयुक्त आहेत, तर ज्यांच्याकडे रेग्युलर इन्कम देखील आहे. म्हणजे अनेक व्यावसायिक, दुकानदार अशा मंडळींच्या पिग्मीज चालत असतात. म्हणजे काय, तर ते जवळपासच्या आपल्या पतपेढ्यांमध्ये 100 रुपये, 200 रुपये, 500 रुपये, 1000 रुपये असे दिवसाला कोणतरी माणूस येतो आणि त्या माणसाला 500-1000 रुपये उचलून दिले जातात आणि ते त्यांच्या त्यांच्या FD स्वरूपात खात्यात जातात. आता त्याच गोष्टीला आपण फॉर्मली म्युच्युअल फंडामध्ये आणू शकतो, कारण का पूर्वी आपल्याला कॅश स्वरूपात गल्ल्यात पैसे यायचे, त्यामुळे तो माणूस येणं आणि त्याला पैसे देणं हे तसं फिजिबल होत होतं. पण आता तर आपल्या प्रत्येकाच्या समोर एक QR code असतो, त्यामुळे QR कोडवरनं जर आपल्या अकाउंटमध्ये थेट पैसे येत असतील तर त्यामधनं माझ्याच या शॉपचं रिनोव्हेशन 4-5 वर्षात दर करावं लागतं, त्यासाठी दिवसाला 100-200 रुपये रिनोव्हेशनसाठी जात आहे. एक 200 रुपये माझ्या रिटायरमेंटसाठी, मी माझा व्यवसाय बंद करून रिटायर्ड आयुष्य जगणार असेल तर त्याच्यासाठी 200-300 रुपयेच्या डेली SIPs लावून घेतल्या गेल्या. अशा प्रकारे वेगवेगळ्या गोलना जॉईन करून देत आपण या डेली SIP लावू शकतो. तसंच व्यवसाय म्हटला की रिस्क आली, या रिस्कला मॅनेज करण्यासाठी इमर्जन्सी फंड असायला हवे. जर दर महिन्याचा 2.5-3 लाखाचा खर्च ठरलेला असेल तर आपल्याकडे एक 8 ते 9 लाख रुपयाचा तरी इमर्जन्सी फंड असायला पाहिजे. त्यासाठी दिवसाला एक 500 रुपयाची डेली SIP जरी आपण लावून दिली तरी काही वर्षामध्ये आपल्याकडे हा 8 ते 9 लाखाचा इमर्जन्सी फंड देखील आपल्या नकळत तयार होऊन जातो. सो त्यामुळे हे अशा प्रकारे डेली होणारं गणित हे आपल्यापैकी अनेकांना अट्रॅक्टिव्ह ठरू शकतं आणि हे आपल्या पोर्टफोलिओला एक अतिशय इम्पॉर्टंट अशी मजबूती देऊ शकतं, गुंतवणुकीची शिस्त देऊ शकतं. आणि रोज ठरवून आपण इन्व्हेस्टमेंट तर करू शकत नाही, म्हणून आपण जशा प्रकारे महिन्याच्या SIPs केलेल्या आहेत, जर ज्यांचं व्यावसायिक उत्पन्न असेल अशांनी जर या डेली SIPsचा देखील वापर केला तरी हे खूप ॲडव्हान्टेजियस असू शकतं, आपल्याला खूप मोठा त्यामधनं लाभ मिळू शकतो. पण हे करण्यासाठी आपल्या पोर्टफोलिओचं ॲपिटाईट आहे का, आपल्या इन्व्हेस्टमेंटचं रिस्क प्रोफायलिंग कसं आहे, हे सगळं तज्ज्ञ आर्थिक सल्लागाराच्या सल्ल्याने करून घेणं हेच आपल्यासाठी फायदेशीर ठरेल. सो त्यामुळे अशा प्रकारे जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंटचा सल्ला हवा असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माझ्याशी थेट संपर्क साधू शकता. आणि तुम्हाला डेली SIPs करायची गरज आहे का, आणि जर करायची इच्छा असेल तर कशामध्ये कराव्या, काय कराव्या, हे तुमच्या सगळ्या इतर इन्व्हेस्टमेंट समजून घेऊन मला तुम्हाला वैयक्तिकरित्या सांगायला देखील नक्की आवडेल. व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट स्वरूपात देत राहा. आणि SIP आणि इन्व्हेस्टमेंटबाबत उत्सुक असलेल्या तुमच्या प्रत्येक मित्राला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर अशी वेगवेगळ्या स्वरूपातली गुंतवणुकांमधली माहिती मिळवण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Sanvedan.